आता एक मोठी बातमी समोर येते राजकीय वर्तुळातून. छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. सकाळी दहा वाजता छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. राजभवनात हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, ज्या क्षणाची खरं तर भुजबळ समर्थक आतुरतेनं वाट बघत होते, अखेर आता भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेणारे, काय अधिक माहिती?
अंकिता, दोन हजार चोवीस डिसेंबरला जेव्हा सरकार महायुतीचं आलं होतं त्या वेळेस ते भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं होतं, त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं होतं. तेव्हापासून सतत जे ते भुजबळ नाराज होते, त्यांनी आपली नाराजी प्रत्येक वेळी बोलून दाखवली होती. मात्र बीडमध्ये जो घटनाक्रम घडला त्यानंतर धनंजय मुंडे यांना जो तो मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, त्यामुळे तेव्हापासून भुजबळ यांना मंत्रिपद दिलं जाणार का अशी चर्चा होती. अखेर ती चर्चा खरी ठरली आणि आज छगन भुजबळ यांना जे आहे ते अन्न नागरी पुरवठा खातं दिलं जाणार आहे आणि आज याची शपथ आहे ती राजभवनावरती सकाळी दहा वाजता होणार आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे दोन्ही उपस्थित असतील. भुजबळ यांनी जे आहे ती मध्यंतरी Ajit Pawar यांच्यावरही टीका केली होती, मात्र यानंतर भुजबळ शांत राहिले आणि भुजबळातील भुजबळ जे Ajit Pawar गटातील एक मोठा ओबीसी चेहरा मानला जातो आणि धनंजय मुंडे यांच्या जागी आता भुजबळ मंत्री होणार, त्यामुळे इतर पक्षातील काही इच्छुक आहेत त्यांच्याही आशेवर पाणी फिरले.
निश्चित, जसा तुम्ही उल्लेख केला की आता धनंजय मुंडेंच्या रिक्त जागी आता या ठिकाणी छगन भुजबळांची वर्णी लागली आहे.
अंकिता,
मात्र महायुतीत जर आपण पहिल्यापासूनच पाहिलं तर छगन भुजबळांच्या मंत्रिपदासाठी त्यांना डावलण्यात आलं होतं. आता कुठेतरी महायुतीत यावरून पुन्हा एकदा रुसवे फुगवे होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच अंकिता, म्हणूनच मी शब्द वापरला होता की सध्या मंत्रिपदासाठी जी काही लोक इच्छुक होती त्या जागी आता छगन भुजबळ यांना जे ते हे खातं देण्यात आल्यामुळे ते इच्छुक जे आहेत ते त्यांना जी दोन खाती आहेत सध्या त्यातलं एक खातं आहे ते छगन भुजबळ यांना देण्यात आलं आणि एक खाता सध्या जे भाजपच्या कोट्यामध्ये आहे ते खातं ते खातं आहे ते सध्या कोणाला मिळणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे या खात्यानंतर ते बाकी काही इच्छुक आहेत त्यांचं थोडंसं निराशा होणार आहे. त्यामुळे आज भुजबळ पुन्हा एकदा मंत्रिपदात जाणार आहेत आणि आज ते राजभवन येथे शपथ घेणार आहेत.
निश्चित, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.